त्याची बैठक होणार आहे या दोन दिवसात.
साहेब, गेल्या निवडणुकीमध्ये भाजपची काही फिगर कमी होती, त्यामुळे त्यांना मित्र पक्षांची खूप गरज होती. आता जवळपास ते एकशे तीसच्या आसपास पुढे झाले. त्यामुळे हे मित्र पक्षांना धरून ठेवतील की त्यांच्यामध्ये देखील असंतोष निर्माण होईल, संघर्ष निर्माण होईल?
एकंदर त्यांची आकडेवारी बघितली तर कुणी अस्वस्थ असेल किंवा नाराज असेल, ही नाराजी आता काही उपयोग होणार नाही. नंबरच इतका आहे, त्यामुळे ती उगी शोधाशोध कोणी करणार करेल असं वाटत
एक पृथ्वीराज चव्हाणांनी काल स्टेटमेंट केलं, दोन हजार एकोणीस साली ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंचा उपयोग केला त्याच पद्धतीने अवस्था अजितदादांची होऊ शकते आणि एकनाथ शिंदेची होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये. एक पृथ्वीराज चव्हाणांनी अशी भीती व्यक्त केली. आता ज्या पद्धतीने नंबर्स आहेत भारतीय जनता पार्टीकडे.
ते मला सांगता येणार नाही, त्यांच्याकडे अधिक माहिती असते.
साहेब, महायुतीच्या एकत्र निवडून आलेल्या आकड्या आकडेवारीवर राज्यसभेवर जाण्याकरता अडचण येईल असं वाटतंय का प्रत्येक पक्षाला?
साहजिकच आहे, नंबरच नाही.
महायुतीकडून एक जाऊ शकतो.
ते आता चर्चाही केलेली आहे, कालच निवडणूक आहे.
आपण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला. या प्रचारावेळी आपणास महाविकास आघाडी विरोधात सुप्त लाट मतदारामध्ये आहे असं जाणवलं का?
लोकांच्या नाराजी होती, आम्हा लोकांना प्रतिसाद होता, पण हे मी जरी सांगत असलो तर ते मतांच्यामध्ये कन्वर्ट होणं याच्या संबंधीची काही सांगण्यासारखी स्थिती नाही.
साहेब, एकनाथ शिंदे म्हणले की संख्याबळावर मुख्यमंत्रीपद आम्ही ठरवणार नाही, बसून ठरवणार. त्यात काही संघर्ष होण्याची शक्यता वाटते का?
मला वाटत नाही, कारण भाजपकडे इतके दोनशे त्यांची किती आहे, हां, इतका मोठा आकडा आहे त्यांच्याकडे, त्यामुळे कोण त्यांच्या नादाला लागेल.